शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
अंबड औद्योगिक वसाहतीतील तीन कंपन्यांमधील स्क्रॅप मटेरियल कंपनी मालकाच्या डोळ्यात धूळ फेकून वजन काट्यांवर स्क्रॅपचं वजन करताना त्या वजनाच्याच खोट्या वजन पावत्या तयार करून करोडो रुपयांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. यानंतर उद्योजकांमधून प्रचंड संताप व्यक्त करण्यात येतोय. हे वजन काटे कायमस्वरूपी बंद झाले पाहिजे अशी मागणी जोर धरू लागली. प्रशांत अरुण संगई, वय 65, राहणार सावरकर नगर, गंगापूर रोड, नाशिक यांची अंबड औद्योगिक वसाहतीत प्लॉट नंबर बी 48 व प्लॉट नंबर जी 81 इथं Electrofab Innovation India Private Limited तसंच इतर दोन अशा एकूण तीन कंपन्या आहेत. या तीनही कंपन्यांमध्ये मोठ्या प्रमाणात कंपनी कामकाजाव्यतिरिक्त स्क्रॅप मटेरियल शिल्लक राहतं. हे स्क्रॅप मटेरियल कंपनी मालक प्रशांत संगई हे गेल्या 20 वर्षापासून संशयित अभिषेक शर्मा याच्यासह इतरांच्या मालकीचे असल्याने MIDCमधील Maharashtra way bridge, Satpur Ambad link road तसंच नाशिक येथील Janaki way bridge, Exolo point, Nashik व industrial way bridge, Satpur Ambad link road या ठिकाणी स्क्रॅप मटेरियलच्या खोटं वजन पावत्या तयार करून गेल्या 20 वर्षात सुमारे कोट्यावधी रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार प्रशांत संगई यांनी दिली होती. याबाबत अंबड पोलिसात गुन्हा दाखल झाला असून वजन काटा पावत्यांमध्ये फेरफार करणाऱ्या संशयितांना अंबड पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्या वतीनं आता पुढील भिंग फुटणार असल्याची शक्यता उद्योजकांमधून वर्तवण्यात येते. यामध्ये दोषी सापडणाऱ्या प्रत्येकावर कठोर शासन करावं अशी देखील मागणी उद्योजकांमधून करण्यात आली.
गेल्या काही 4-5 दिवसाआधी MIDCमध्ये एक मोठ्या फसवणुकीचा प्रकार समोर आलेला आहे. खरं तर नाशिक ही MIDC संपुष्टात येते की काय असे चित्र आता दिसायला लागले. याचं कारण असं आहे की जानकी वे ब्रिज आणि महाराष्ट्र वे ब्रिज या ठिकाणी स्क्रॅपच्या नावाखाली कंपनी मालक प्रशांत संगई यांनी अंबड पोलीस स्टेशनला, चिंचोळे पोलीस स्टेशनला तक्रार केली की त्यांचा 5 ते 7 कोटीचा फ्रॉड झालेला, फसवणूक झालेली आहे. तर ही फसवणूक खरं तर एक कंपनी मालक समोर आलेला आहे. MIDCमध्ये अनेक मालकांच्या विरोधामध्ये गावगुंड आणि काही लोकप्रतिनिधी असू शकतात, यांनी सर्वांनी ताळमेळ करून अशा प्रकारचे अनेक गौड बंगाल तिथे मांडलेले आहेत. खरं तर Maharashtra way bridge, Janaki way bridge यांचे जे मालक आहे, या मालकांनी काही ॲग्रीमेंट देऊन नवीन लोकांना तो वजन काटा चालवायला दिला असं काही पत्रकारांकडनं माहिती मिळते. परंतु नक्की त्या ॲग्रीमेंटची तपासणी व्हायला पाहिजे. मुद्रांक विभागाकडे ते बॉन्ड तपासायला गेलं पाहिजे. हे ॲग्रीमेंट खोटं बनवून किंवा बनावट बनवून किंवा मागील तारीख टाकून बनवलं गेलं नाही, हा पोलीस यंत्रणेने तपास करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, असले प्रकार जर अंबड MIDCमध्ये किंवा सातपूर MIDCमध्ये चालू राहिले तर रोजगार मिळणार नाही. अक्षरशः कंपनी मालकांचे हाल करून ठेवलेले, वेगवेगळ्या पद्धतीने कंपनी मालकांकडनं जोर जबरदस्तीने पैसे उकळायचे कामही चालू आहे आणि ही फसवणूक नाशिक करता योग्य नाही. आणि कंपनी मालक सर्वांनी पोलीस आयुक्तालयात पोलीस आयुक्त साहेबांची भेट घेणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या परिसरातील आपल्या उद्योगधंद्यांमध्ये जर अशा प्रकारच्या अडचणी कोणी टाकत असतील तर त्याला आपण सामोरे जाणं गरजेचं आहे.
वजन काट्यात झालेल्या घोळाबाबत सर्व नाशिककरांना माहिती असताना अद्याप एकही वजन काटे मूल्यांकन करण्यासाठी संबंधित अधिकारी किंवा कर्मचारी समोर आले नसल्याचे आरोप उद्योजकांमधून करण्यात येत असून संबंधित अधिकारी आणि वजन काटा चालक मालक यांच्यात आर्थिक देवाणघेवाण झाली असल्याचा संशय देखील उद्योजक बांधवांमधून उपस्थित करण्यात आला. वजन काटा चालकांवर राजकीय वरदहस्त असल्यानं अनेकांना पाठीशी घातलं जात असून सदर प्रकरणात आता जिल्हाधिकारी तसंच नाशिक शहर पोलीस आयुक्तांनी लक्ष देण्याची मागणी जोर धरत असून सदर वजन काटा चालक मालक तसंच यांच्यासमवेत अप्रत्यक्ष भागीदार असलेल्या त्या राजकीय लोकांच्या मालमत्तांची चौकशी GST मार्फत व आयकर विभागामार्फत करण्याची मागणी करण्यात येणार असल्याची माहिती समोर येते.